नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मे महिन्याचे जवळजवळ 8 ते 10 दिवस झालेले आहेत आणि उष्णता भरपूर आहे अजून वातावरणामध्ये, भरपूर उन्हाळा आहे आणि अजून 1-1.5 महिना उन्हाळा राहणारच आहे. तर अशा या उन्हाळ्यामध्ये झाडांना खत काय घालायचं हा सर्वांनाच पडलेला मोठा प्रश्न असतो, कारण की बरेचसे खतं गरम पडतात. इव्हन शेणखत जरी घालायचं म्हटलं ना, ते चांगलं कुजलेलं पाहिजे, नाहीतर ते गरम पडतं झाडांना आणि आपल्या झाडांचं नुकसान होऊ शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये असे मी 3 तुम्हाला खतं सांगणार आहेत की जे थंड गुणधर्माचे आहेत आणि ते झाडांना तुम्ही अगदी सहज तयार करून घालू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता बघू आपण ते कोणते कोणते खतं आहेत. तर सगळ्यात पहिलं जे आहे हे किचन वेस्ट कंपोस्ट. हे खत फक्त तयार व्हायला वेळ लागतो, याला जवळजवळ 2.5-3 महिने लागतात. बाकीचे जे 2 खतं आहेत ना, हे आपले 2 दिवसात तयार होणारे खतं आहेत. तर हे 2 नंबरचं आहे शेणाच्या गोवऱ्यांपासून तयार केलेलं पातळ खत आणि हे 3 नंबरचं किचनमध्ये जे आपलं वेस्ट निघतं ना त्याच्यापासून तयार केलेलं पातळ खत, म्हणजे फळांच्या साली, भाज्यांचे देठं, साली असं सगळं. आणि हे म्हणजे फेकून देणारे काही भाग असतात त्याच्यामध्ये, पण अतिशय ते पौष्टिक असतं झाडांसाठी आपल्या. तर आता हे सगळ्यात पहिलं खत हे म्हणजे किचन वेस्ट. तर हे माझं जवळजवळ म्हणजे नेहमी माझ्याकडं वर्षभर हे खत बनण्याची प्रक्रिया चालू असते. हे खत काही तुमचं 2-3 दिवसात होत नाही, पण जर तुम्ही हे खत बनवत असाल ना तर ते तुम्ही उन्हाळ्यामध्ये बिनधास्त देऊ शकता. याच्यामध्ये आपण सगळा स्वयंपाकघरातला कचरा टाकलेला असतो, शिजवलेलं अन्न फक्त त्यात नसतं, त्यामुळे सगळ्या प्रकारचे पौष्टिक घटक याच्यामध्ये असतात. फळांच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं, परत नायट्रोजन असतं. तर अशा प्रकारे सगळे घटक याच्यामध्ये मिळतात आपल्याला आणि त्याच्यामुळे ते कसं वापरायचं आता आपण ते बघू. तर ज्या झाडांना तुम्हाला खत घालायचं आहे ना, तर त्या झाडाला 2 दिवस म्हणजे पाणी द्यायचं नाही त्या दिवशी, आदल्या दिवशी पण नाही द्यायचं आणि त्या दिवशी दिवसभर नाही द्यायचं. आणि संध्याकाळच्या वेळी आपल्याला हे काम करायचं आहे. कुठलंही खत झाडांना देताना एक तर सकाळी लवकर द्या किंवा संध्याकाळी द्या. म्हणजे अगदी उन्हाच्या तडाख्यामध्ये झाडाला खत द्यायचं नाही. तर ही माती उकरून घेतल्यानंतर त्याच्यात आपल्याला मी 2 मुठी टाकते, कारण की ही कुंडी म्हणजे जवळजवळ 9 इंचाची छोटी कुंडी असेल तर एक मूठ टाकलं तरी पुरेसं होतं आणि मोठी कुंडी असेल तर तुम्हाला चांगलं ओंजळभर घालावं लागेल. समजा 12, 14, 15 इंचाची कुंडी असेल तर कुंडीच्या साईजप्रमाणे तुम्ही ते घालायचे. आणि त्याला बघा सुंदर कळ्या लागलेल्या आहेत आणि कसं छान हिरवंगार झाड आहे. तर त्याच्यासाठी त्याला आपल्याला खतं वेळोवेळी द्यायची आहेत. त्याच्यानंतर हे 2 नंबरचं खत आहे, हे शेणाच्या गोवऱ्यांपासून तयार केलेलं आहे. तर ह्या अशा गोवऱ्या किंवा कंडे असतात बघा शेणाचे, तर ते ज्या म्हणजे आता तुमच्याकडं जरी नसेल समजा शेण किंवा जनावरं नाही आहेत, पण हे आता विकत पण मिळतात ना, त्यामुळे हे पण आपण सहज करू शकतो. आणि हे तर अगदी 2 दिवसात तयार होतं. तर याचे असे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि 5 लिटर पाणी जर घेतलं ना तुम्ही, त्याच्यासाठी 3 ते 4 गोवऱ्या पुरेशा होतात.
तर 3 गौऱ्यांचे तुकडे करून मी याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हे 2 दिवस मी पूर्ण झाकून ठेवलं होतं. आपण दोन्ही दिवस मी त्याला ढवळलं बरं का, कारण काय होतं याला कधी कधी ऑक्सिजन नाही मिळत. आपण जर ढवळून नाही ठेवलं, पॅक करून ठेवलं ना तर त्याच्यामध्ये आळी होऊ शकते, किडे पडू शकतात. तर त्याच्यासाठी आपल्याला हे थोडंसं हलवायचं, दिवसातनं एकदा हलवलं तरी पुरेसं होतं. तर हे 2 दिवस आता भिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आता ह्या पाण्याचा कलर बदललेला आहे. तर जे शेणामध्ये सर्व पौष्टिक घटक जे असतात ना, नायट्रोजन असतं, फॉस्फरस, पोटॅशियम, हे सगळे घटक त्याच्यामध्ये आता उतरले. बऱ्याच प्रकारचे मिनरल्स असतात, तर हे सगळे पौष्टिक घटक ह्या पाण्यामध्ये आता उतरलेले. हा, आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला, हे जेव्हा मी हे गोवऱ्या भिजत घातल्या ना पाण्यात, तर थोडासा गुळाचा खडा त्यात टाकला, कारण की त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया असतात ना त्यांच्यासाठी खाद्य, आणि मग त्याच्यामुळे आपलं खत खराब नाही होत. तर हे खत पण आपल्याला असं डायल्यूट करायचं. हे 5 लिटर पाण्यामध्ये मी 1 लिटर फक्त हे तयार झालेलं खत घातले आणि हे अशा प्रकारे चांगलं डायल्यूट करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून ते झाडांना घालायचं. हे पण घालताना आपल्याला माती झाडाची कोरडी पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. ओल्या मातीत घातल्यावर काय होतं, फंगस वगैरे लागण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी हे. आणि शेणखत कसं झाडांना गरम पडतं बघा कधी कधी उन्हाळ्यामध्ये तर खास करून, आणि ते चांगलं कुजलेलं पण असायला लागतं. पण हे खत अगदी थंड प्रवृत्ती होती याची, पाण्यात भिजवल्यामुळं काय होतं याची उष्णता सगळी निघून जाते आणि हे थंड प्रवृत्तीचं खत तयार होतं. आणि शिवाय आता हे जे गौऱ्यांचे तुकडे आहेत ना, याच्यामध्ये तुम्ही एकतर परत पाणी घालून ठेवू शकता 2-3 दिवस, किंवा मग हे जरा पाण्याच्या बाहेर काढायचे, थोडेसे कुस्करायचे आणि आपल्या खतामध्ये टाकू शकतो आपण. जे किचन वेस्ट बसवून वगैरे खत बनवतो ना आपण घरी पालापाचोळ्यापासून, त्यात टाकू शकता. किंवा याचं घनजीवामृत पण आपल्याला तयार करता येतं. म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालायचं, थोडंसं तूप टाकायचं, असं काय म्हणजे असती त्याची प्रोसेस. हे खत म्हणजे किंवा नुसतं ठेवून द्या तुम्ही, त्याच्यामध्ये राख टाकायची थोडीशी आणि ठेवून द्यायचं एका बाजूला झाकून. 3 ते 4 महिन्यामध्ये त्याचा अतिशय उत्कृष्ट खत तयार होतं. त्याच्यानंतर तिसरं खत म्हणजे हे सगळ्या फळांच्या साली, कांद्याच्या साली, भाजीचे तुकडे उरलेले, कापून निघालेलं, असं किचनमधलं सगळं वेस्ट आहे हे. थोडंसं कडधान्य पण आहे माझ्याकडे त्यात, म्हणजे भिजवलेलं, मोड आलेलं, खराब झालेलं. तर आणि अतिशय चांगले म्हणजे खत होतं याचं, सगळे मिनरल्स वगैरे भरपूर असतात. तुम्हाला माहिती आहे आपल्या फळांच्या ज्या साली असतात, भाज्यांचे देठं असतात, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे पोषक तत्व असतात. आपल्याला बघा आपल्या घरामध्ये सांगत असतात की भाजी घेताना त्याची अशी देठं पण घ्यायची, नुसताच पाला नाही घ्यायचा, कारण की त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक घटक असतात. आणि आपण काय करतो नेमकं तेच फेकून देतो. तर फेकून नाही द्यायचं ते, जे उरलेलं असतं ना ते आपण याचं असं खत करायचं. आणि आता हे सगळे पोषक घटक याच्यामध्ये उतरलेले, हा सगळा त्यांचा अर्क आहे बघा. हे पाणी आपण गाळून घेतलं ना की हे पण आपल्याला एकास पाच प्रमाणात डायल्यूट करायचं. 1 लिटरला 5 लिटर टाकायचं आणि हे सगळं असं पातळ करून घ्यायचं चांगलं.
आणि मग ते आपल्याला झाडांना घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला भरपूर प्रकारे घरातल्या गोष्टींचा वापर करता येतो बघा. आणि हे आपण आता ह्या कचरा आपण फेकत नाही आहे आणि कदाचित काही जण कंपोस्ट पण तयार करत नाही त्याच्यापासनं. मग तुम्ही असं दोन दोन दिवसाचं, 2-3 दिवसाचा कचरा साठवायचा आणि त्याचं खत तयार करून हे वर्षभर तुम्ही देऊ शकता झाडांना. हे आत्ताच द्यायचं असं काही नाही, उन्हाळ्यामध्ये हे वर्षभर तुम्ही वापरू शकता. पण उन्हाळ्यामध्ये खास करून का द्यायचं, कारण की याची थंड प्रवृत्ती आहे, याच्यामुळं आपल्या झाडांना काही इजा होणार नाही आहे. त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही हे खत तयार करून झाडांना द्यायचे. तर आणि शिवाय आपण ह्या वस्तू घरातच वापरल्या आहे, त्याच्यामुळं आपल्याकडनं कचरा बाहेर आपल्या परिसरात नाही गेला, म्हणजे आपली पर्यावरण वाचवण्यासाठी आपला थोडासा हातभार, खारीचा वाटा समजा तुम्ही. तर असे वेगवेगळे प्रयोग करत राहायचे आणि मग आपल्याला त्याचे रिझल्ट बघायचे की इतके सुंदर रिझल्ट मिळतात त्याचे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच शेअर करा आणि लाईक पण करा. Thank you.